के लोगो तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा. आज स्वतंत्र दिनानिमित्त येथे उपस्थित मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, सुजान ग्रामस्थ व गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने मी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माझे मनोगत सादर करीत आहे. राजमाता, राष्ट्रमाता, वात्सल्य जननी प्रोग्राम महामहिम महाराणी अहिल्यादेवी होळकर यांना अनावंदन देतो. राजमाता, राष्ट्रमाता, वात्सल्य जननी प्रोग्राम महामहिम महाराणी अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त मी व्याख्याता पुरुषोत्तम भीमराव आटोळे यांना विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, राज्यकर्ता राजाच्या पोटी राजा जन्माला येऊ शकतो, मात्र राजा म्हणून जन्माला आलेल्या व्यक्तीमध्ये राजा बनण्यासाठी आवश्यक कर्तृत्व जन्म घेऊ शकत नाही. ते कर्तृत्व कमावण्यासाठी मनगटात बळ असावं लागतं आणि ते बळ कुठे आणि कधी वापरायचं यासाठी बुद्धी असावी लागते. ज्या व्यक्तीपाशी बळ आणि बुद्धी असते त्या व्यक्तीपाशी चातुर्य असावं लागतं, तरच तो स्वकर्तृत्व लोक अभिनव राज्यकर्ता होऊ शकतो. या आणि याच तत्वावरती महाराष्ट्राच्या चौंडीगावच्या मुशीमध्ये आणि सीना नदीच्या कुशीमध्ये जन्मलेले अहिल्यादेवी होळकरांनी खऱ्या अर्थाने होळकर साम्राज्याची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेत आदर्श राज्यकारभार करत इतिहासामध्ये आपला वेगळा ठसा उमटवला. मित्रांनो, देव तो बाई केल्यानंतर अपवाद देव किंवा देव म्हटल्यानंतर कर्तृत्वाला सलाम आम्ही करतो, मात्र ज्यांच्या कर्तृत्वाला सलाम करून देवी उपाधी द्यावी लागली त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. मित्रांनो, 31 मे म्हणजे अहिल्याबाईंची जयंती. उत्सव तर भारत भरत असणार, मात्र अहिल्याबाईंच्या कार्याचा आदर्श आणि त्यांच्या विचारांचा जागर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात घालणे खऱ्या अर्थानं सध्याची गरज आहे. मित्रा, विचार नसलेली समाजात माणसं, दान नसलेली खळ्यावरची माणसं काहीच कामाची नसतात. म्हणून अहिल्याबाईंचा आदर्श घेऊन आदर्श राज्य जमात होण्यासाठी, उत्कृष्ट राज्यकर्ता होण्यासाठी आणि आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी आम्हाला विचारांशिवाय पर्यायच नाही. मित्रा, पेशव्यांचा इतिहास जेवढा जगापुढे मांडला गेला तेवढा समकालीन होळकरांचा इतिहास मांडला गेला नाही. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही, कारण हजारो वर्षांपासून बहुजन समाज शिक्षणापासून वंचित होता असं म्हटलं जातं. जोपर्यंत हरणांचा इतिहास हरण लिहित नाहीत, वाचत नाहीत, जाणत नाहीत, तोपर्यंत शिकाऱ्यांच्या शौर्यगाथा ऐकाव्याच लागणार आहे. म्हणून परिस्थिती जर बदलायची असेल, ही वैचारिक गुलामी जर बदलायची असेल, त्यासाठी आणि त्यासाठी अहिल्याबाईंच्या इतिहासावर दृष्टिक्षेप टाकणं महत्वाचं वाटतं. लाचारीचा इतिहास ज्यांचा, ते कधी स्वाभिमानानं जगू शकत नाहीत. म्हणून शौर्याचा इतिहास आपल्याला माहीत हवा, म्हणून आजच्या प्रत्येकानं जपलं पाहिजे. अरे, भारताच्या इतिहासामध्ये बळांचा वापर करून अनेक युद्ध जिंकली गेली, मात्र बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकण्याचे काम मात्र अहिल्याबाईंनी केलं.
तन, मन आणि धन पूर्ण राष्ट्रसेवा करण्यामध्ये अहिल्याबाईंचं स्थान वरचं होतं. मित्र, पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये लिहून ठेवलंय, आदर्श आणि तत्वशील राज्यकर्ते अहिल्यादेवी होळकर. मराठी संस्कृतीच्या कोशामध्ये लिहून ठेवलं, मराठ्यांच्या अर्थात मराठी माणसांच्या इतिहासामध्ये उज्ज्वल स्त्रीरत्न म्हणजे अहिल्यादेवी होळकर. सर जॉन मिल्टन म्हणतात, सर्व जातीचे माणसं पूज्य बुद्धीने जिचं नाव घेतात त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. तर विनोबा भावे असं म्हणतात, शास्त्राच्या जोरावरती नाही तर बुद्धीच्या जोरावरती युद्ध जिंकणार महाराणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. राजेशाही सांभाळणारे आणि कृष्ण वयापासूनही गोरगरिबांच्या झोपडीमध्ये रमणार राणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. म्हणूनच की काय महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री पुरुषांसाठी शाळा काढली, या शाळेचे नाव अहिल्याश्रम दिले आहे. कोल्हापूर संस्थानामध्ये राजे शाहू महाराजांनी अहिल्यादेवी स्मारक दवाखाना उभा केला. मित्रांनो, ज्यांचा आदर्श स्त्री प्रशासक म्हणून इतिहासाने गौरव केला जातो. एवढंच नाही तर भारताच्या मार्गरेट कोण असतील, भारताच्या एलिझाबेथ कोण असतील, भारताच्या कॅथरीन म्हणून ज्यांचा गौरव झाला त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेल्या अष्टपैलू व्यक्तिमत्व, आदर्श आणि तत्वशील राज्यकर्त्या, उत्कृष्ट व ग्राम प्रशासक, लोककल्याणकारी, लोकमाता, वीरांगना, रणरागिणी, धार्मिक व सामाजिक लोकसेवक, सहिष्णू व सर्व समभाव राखणारी, प्रोग्राम तत्वासाठी प्रयत्नशील व्यक्तिरेखा, युद्धकुशल राजमाता, दुःखाचे डोंगर कोसळून सुद्धा हृदया छातीनं कर्तृत्वाच्या शिखरावरती चढणार राणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. इंग्रज कवयित्री जॉन बली असं म्हणते, "Kind her child fame Ahilya Holkar name." म्हणजे हिच्या हृदयात प्रेम होतं, जिचं काम तगडं होतं, अहिल्या तिला आदराची नाव होतं, जिचं जीवन ते सुद्धा एक तत्व होतं, त्या म्हणजे होळकर कुले प्रभात वात्सल्य जननी राजमाता राष्ट्रमाता यांना मानवंदन देतो. जय शिवराय, जय मल्हार, जय अहिल्या, जय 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 ज्योती, जय.